लेह लडाखमधील परिस्थिती आता नियंत्रणात असली तरी तिथं संचारबंदी अद्यापही लागू आहे. मोबाईल सेवा चालू झाली असली तरी इंटरनेट बंद आहे. तर सोमवारपर्यंत तिथल्या शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. गेल्या 2 दिवसांपासून परिसरात हिंसक घटना घडल्या, त्यानंतर जमावाला कथितरित्या भडकवल्याप्रकरणी पोलिसांनी सोनम वांगचूक यांना राष्ट्रीय सुरक्षा कायद्याखाली अटक केली. पोलिसांनी नुकतीच एका पाकिस्तानी गुप्तहेराला अटक केली आहे. तो सोनम वांगचूक यांच्या संपर्कात होता आणि पाकिस्तानला गुप्त माहिती पुरवत होता. गृह मंत्रालय परदेशी निधी पुरवठ्याबाबतही तपास करत आहे, असं लद्दाखचे पोलीस महासंचालक डॉक्टर SD Jamwal यांनी काल वार्ताहर परिषदेमध्ये सांगितलं. सोनम वांगचूक यांना ताब्यात घेतल्यानंतर निमलष्करी दलांनी गस्त आणि तपासणी वाढवली आहे. दरम्यान लडाखचे नायब राज्यपाल कविंद्र गुप्ता यांनी लडाखमधील कायदा आणि सुव्यवस्था आणि एकूण सुरक्षा परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी उच्चस्तरीय सुरक्षा आढावा बैठकही घेतली. सध्या लेह लडाखमधील जीवनावश्यक वस्तूंची दुकानं उघडली असून नागरिकही खरेदीसाठी मोठ्या संख्येनं बाहेर पडले असून परिस्थिती सामान्य होत असल्याचं त्यांनी सांगितलं. तरुणांनी आपलं करिअर घडवण्याकडे लक्ष द्यावं, असामाजिक तत्व आणि एखादी खोटी धारणा उभी करणाऱ्यांच्या प्रचाराला बळी पडू नये असं आवाहन त्यांनी केलं आहे. तामिळनाडूच्या करूर.